माझ्यासोबत आता अकबरभाई पठाण आहेत. खरं तर अल्पसंख्याक विभागाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते तालुका अध्यक्ष आहेत. काय सांगाल, खरं तर तुमच्या युवा युवा नेत्यावर खरं तर अशा पद्धतीने गुन्हा दाखल होतोय, मग जर कोणी रस्त्याची कामं जर निकृष्ट चालू असतील किंवा एखाद्या ठिकाणी जर असं काही चुकीचं घडत असेल तर त्या ठिकाणी आवाज उठवला तर ही एक प्रकारची मुस्कटदाबी असं मला वाटत नाही का?
नक्कीच मी I one news चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना सांगू इच्छितो, आज या जुन्नर नगरीमध्ये आज उत्स्फूर्तपणे आ या ठिकाणी आपण जो जमाव पाहत आहात, तरुण वर्ग, शेतकरी वर्ग आणि कामगार वर्ग जो आज इतक्या मोठ्या प्रमाणात आपणास दिसत आहे, मी आपणाला या ठिकाणी सांगू इच्छितो की अतुल शेठ बेनके युवा नेतृत्व या जुन्नर तालुक्याला भविष्य भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं दिशा देणारं नेतृत्व म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि विरोधकांना आपला पराभव हा दिसून दिसत आहे असं मी या ठिकाणी नक्की म्हणेन. आणि आकसापोटी प्रशासनावरती दबाव आणून आज या युवा नेतृत्व आणि त्यांच्या समवेत बाकीचे त्यांचे सहकारी यांच्यावरती जे गुन्हे दाखल केले आहेत, मी त्याचा प्रथमतः निषेध करतो. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग जुन्नर तालुका अध्यक्ष या नात्यानं ती माझी एक नैतिक जबाबदारी म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय पांडुरंगजी पवार साहेब हे सर्व जनतेला या ठिकाणी संबोधन संबोधित करणार आहेत की पुढील दिशा आंदोलनाची कशी राहील आणि त्या दिशेने कार्यकर्ते मार्गक्रमण करतील निश्चित. आणि पुन्हा मी या प्रशासनावरती दबाव टाकून जे गुन्हे दाखल केलेले आहेत म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो.